भारतातील पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून करारा जबाब दिला आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ रहिमतपूर शहरवासियांच्या वतीने भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या माध्यमातून सैन्यांचे मनोबल उंचावण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
रहिमतपूर नगरीमध्ये जे काही भारतामध्ये पाकिस्ताननं भ्याड हल्ला अतिरेक्यांच्या माध्यमातून केला आणि सैन्याला या ठिकाणी पाठबळ देणं हे गरजेचं आहे आणि संपूर्ण देश तुमच्या पाठीमागं आहे हे दाखवण्यासाठी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आपण ही यात्रा काढली. खरं तर यापूर्वी बऱ्याच वेळा अतिरेकी हल्ले झाले, परंतु अशा पद्धतीचं प्रत्युत्तर पूर्वी कधीही दिलं गेलं नाही. त्यावेळेला मोदीजींनी संपूर्ण सैन्याला, तिन्ही दलांना सांगितलं की मी तुम्हाला खुली सूट देतो, या घटनेचा पहलगामच्या बदला कशा पद्धतीनं घ्यायचा ते तुम्ही घेऊ शकता. आणि ऑपरेशन सिंदूर हे नाव त्या ठिकाणी दिलं गेलं आणि त्या माध्यमातनं तिन्ही सैन्य दलांनी त्या ठिकाणी सरहद्दीच्या आत 200-300 किलोमीटर जाऊन या जे काही दहशतवाद्यांचे तळ होते, बरेचसे सैनिकी तळ होते, या ठिकाणी उखडून टाकले, उडवून दिले. म्हणजे हा भारत हा नवभारत आहे आणि आमच्याकडे जर कोणी तिरक्या नजरेनं बघाल तर या ठिकाणी कुणालाही सोडणार नाही, ठोकून काढू अशा पद्धतीनं या ठिकाणी पाकिस्तानामध्ये जाऊन आपल्या सैन्यानं एक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी या घटनेला प्रत्युत्तर दिलं. आज संपूर्ण देशामध्ये बाईक रॅलीच्या माध्यमातनं, या रॅलीच्या माध्यमातनं आपण सर्वच जण एक सैन्याला आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, तुम्ही घेतलेली भूमिका योग्य आहे आणि ही भूमिका दाखवण्यासाठी खऱ्या अर्थानं संपूर्ण भारत देशामध्ये काल आम्ही कराडला सुद्धा अशा पद्धतीची रॅली काढली होती. फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद, गट तट पक्ष पार्टी विसरून या ठिकाणी देश म्हणून आम्ही सर्वच जण एक आहे ह्या भूमिकेतनं या ठिकाणी मोदीजींनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद या माध्यमातनं दिला गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज रहिमतपूर नगरीमध्ये सुद्धा आपल्या गावातील सर्वच ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आजच्या या रॅलीमध्ये सहभागी झाली आणि आम्ही सुद्धा सैनिक बांधवांच्या पाठीशी आहोत अशा पद्धतीची या ठिकाणी भूमिका आपण आज या ठिकाणी मांडली. ताईंनी सांगितलं त्या पद्धतीने या ऑपरेशन सिंदूरचं आमच्या दोन भगिनींनी नेतृत्व केलं. म्हणजे यामध्ये आमच्या माता भगिनी सुद्धा कमी नाहीत हे दाखवून देण्यासाठी खरं तर मोदीजींनी त्यांच्याकडे हे नेतृत्व दिलं आणि सैन्यानं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं करारा जवाब जो म्हणतो आपण तो या ठिकाणी दिला.
की पहलगाम इथं इतका वाईट दुर्दैवी असा हल्ला झाला आणि आपला सगळा भारत देश पेटून उठला. प्रत्येकाला वाटलं की या लोकांचा काय अपराध. पहलगाममध्ये हे लोक गेले आणि तिथं इतका वाईट पद्धतीत त्यांच्यावर अटॅक केला गेला, त्यांना मारलं गेलं, त्यांच्या पत्नींच्या समवेत आणि त्यांच्या छोट्या बालकांच्या मुलांच्या समवेत. आणि संपूर्ण देशाला इतका राग आला. 22 तारखेपासून प्रत्येक जण वाट बघत होते की आता काय होणार, आणि तो दिवस उजाडला आणि 7 तारखेला आज इतका जबरदस्त त्या दिवशी आपला अटॅक झाला. आज पाकिस्तानवर जबरदस्त आपल्या सैनिकांनी अटॅक केला. ते पाकिस्तानचे ड्रोन आपल्यामध्ये घुसत होते, पण एकाही ड्रोनला, एकाही मिसाईलला आपल्या जवानांनी आतमध्ये घुसू दिलं नाही. हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. आज देश म्हणून आपण सर्वजण एकत्र यायलाच पाहिजे. आज या आपल्या भारत देशामध्ये राहणारा कुठल्याही जातीचा, कुठल्याही पंथाचा आणि कुठल्याही धर्माचा नागरिक काय म्हणून घेतो? मी भारतीय आहे हे म्हणून घेतो. आणि म्हणून आपण भारतीय आहोत आणि हा भारत माझा देश आहे, त्याच्यासाठी आपण वाटेल ते करू शकतो, ही भावना प्रत्येक नागरिकाच्या मनामनामध्ये रुजली पाहिजे. आज आपल्या सरहद्दीवर आमचं रहिमतपूर गाव असू देत, परिसरातील लोक असू देत आणि जिल्ह्यातील लोक असू देत, किती जवान आज आपल्यासाठी लढतायत. एवढे जवान आज कुठेही समोर मृत्यूची चाहूल असली तरी घाबरत नाही. तो का? तर आपल्या रक्षणासाठी. आणि म्हणून मगाशी ज्या दोन व्यक्तींनी आज काकांनी आणि सचिननी जी भावना व्यक्त केली ती मलाही करावीशी वाटेल की अशा वेळेला आपण सगळे एक यायला पाहिजे. हम सब एक है ही भावना मनामध्ये असलीच पाहिजे. मग गावामध्ये राजकीय गट तट बीट सगळं विसरून आपण एकत्र यायला पाहिजे, कारण ही राष्ट्रभक्तीची भावना जी आहे ती जागृत करणं आपल्या प्रत्येकाचं काम आहे, तसंच आपल्या रहिमतपूर वासियांचं देखील काम आहे.
निरपराध लोकांना तिथं विनाकारण बळी जावं लागलं. त्यांच्याप्रती निष्ठा, त्यांच्याप्रती सद्भावना म्हणून आम्ही सायंकाळी दादा कॅन्डल मार्च काढला. ताईसाहेब, दुःखद घटना आहे खरं. त्या घटनेमध्ये सगळा देश सहभागी झालाय आणि आमची माणसं राजकारण करत बसते. दुर्दैव आहे सर त्या रहिमतपूरकरांच्या दृष्टीनं. खरं तर पहलगाम हल्ला झाल्यानंतर जे गेलेत त्यांच्या कुटुंबांना ते परिस्थिती माहीत आहे. पण काल परवा असंच सगळ्या मंडळींनी आपण ठरवलं की आपण ज्या सैनिकांनी पाकिस्तानमध्ये घुसून ज्या आपल्या निरपराध माणसांना मारलं त्यांचा गौरव करणं गरजेचं आहे, म्हणून आज आपण तिरंगा रॅलीचं नियोजन केलं होतं. वास्तविक शहराच्या लोकसंख्येच्या 1% सुद्धा माणसं रॅलीमध्ये सहभागी नव्हते. हे दुर्दैव आहे. हे काय बोधे सरांसाठी नाही किंवा संपतदादांसाठी नाही किंवा ताईसाहेबांसाठी नाही, हे गावासाठी आहे. गावाची शान मान जर उंचवायची असेल तर इथून पुढे होणाऱ्या अशा ज्या काही घटना असतील त्या घटनेमध्ये आपण सर्वजण हातात हात घालून सहभागी होऊया, एवढीच मी नम्र विनंती करतो.